नमस्कार तुमच्या सगळ्यांचा. जादू साहेब, सगळ्यांना नवीन वर्षाच्या जाम भारी शुभेच्छा. सगळे जाम भारी नटून पटून आलेत का आज? आज विशेष काय पूजेचा कार्यक्रम आहे. वा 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 वा, पूजेचा तुमच्याकडे कार्यक्रम आहे, पण आम्ही आज खास तुमच्या तुम्हाला भेटण्यासाठी इकडे आलोय, कारण आज आमचे मित्र संजय पाटील साहेबांची कन्या राजूल पाटील ही आपल्या विभागातून निवडून आलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगायला मला बरं वाटतंय, कारण पाटील यांची ही जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे आणि त्यांनी आजपर्यंत लोकांची सेवाच केलेली आहे. त्यांच्याच आलेले जीन्स आहे ते आपल्या राजूल मॅडमकडे सुद्धा आलेलं आहे. त्यांनी सुद्धा सातत्याने जसं जमेल तसं त्यांनी आपला प्रयत्न केला. आज तुम्ही सगळ्यांनी थोडंसं त्यांना जर सपोर्ट केला, पंधरा जानेवारीला दोन क्रमांकाचं बटन दाबून त्यांना जर का विजय केलं तर त्या सुद्धा तुमच्या बरोबर ताकदीने लढतील. हे सगळं कधी होईल? तुम्ही सगळे लोक एकत्र येऊन हे मतदान करणार असाल तरच होणार आहे. तेव्हा मी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की पंधरा जानेवारीला पिकनिक नंतर करा, आधी मतदान न मग सगळीकडे फिरायला जा. या नवीन वर्षात सगळ्यांना तुम्हाला जास्तीत जास्त पैसे मिळू दे, जास्तीत जास्त आरोग्याची तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. यंग पिढीला चांगली गर्लफ्रेंड भेटू दे, तरुण महिलांना चांगला बॉयफ्रेंड मिळू दे, नोकरीवाला भेटू दे, हिच्या आईला गाड्या बिड्या सगळे पाहिजे असा भेटू दे. तेव्हा हा आनंद तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय करता. तसा पंधरा तारखेला सुद्धा यो लोकशाहीचा जो आनंद आहे, तुम्हाला संविधानाने जो अधिकार दिला आहे तो बजवायची वेळ आलेली आहे. दोन नंबरचं बटन दाबून मशाल या निशाणीवरती मशाल मशालला निवडून द्यायचंय. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या जाम भारी शुभेच्छा, जाम भारी काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.